10 मे 1655 जावळीची फितुरी संपवली. 10 मे 1655 स्वराज्यासाठी अतिशय महत्त्वाचा दिवस. म्हणजे याच दिवशी शिवरायांनी जावळी येथील फितुरी संपवली. खरं तर चंद्रराव मोरे हा आदिलशहाचा सरदार होता. त्याने स्वतःला राजे म्हणून मिरवणं सुरू केलं होतं. तशात जावळीच्या परिसरामध्ये त्याच्या मनासारखा तो कारभार करत असे. त्याची प्रजा तशीही त्याच्यापासून त्रासलेली होती. अशातच राजांनी एक नवा डाव आखला. स्वराज्याचा विस्तार करायचा असेल तर आपणास जावळी घेणं गरजेचं आहे असं समजून संभाजी कावूजी कोंढाळकर आणि त्यांच्यासोबत मावळे पाठवून चंद्रराव मोरे यांचा निपात केला. राजे एके ठिकाणी म्हणतात की जावळी घेतल्याशिवाय स्वराज्याचं कार्य साधत नाही.